नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या कामिनीज होम या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना हा दोन तारखेपासून सुरुवात होणार आहे. दोन डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे आणि पाच तारखेला पहिला मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार आलेला आहे. पाच तारखेच्या नंतर दुसरा गुरुवार आलेला आहे बारा तारखेला, तिसरा एकोणीस तारखेला, चौथा आहे सव्वीस तारखेला आणि त्या दिवशी आपल्याला चौथ्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची म्हणजेच महालक्ष्मीच्या व्रताची सांगता करायची आहे किंवा हे व्रत जे आहे ते पूर्ण करायचं आहे. मार्गशीर्ष महिना हा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. माता लक्ष्मीला समर्पित असा हा महिना आहे, ज्या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची सेवा उपासना करतो. आपल्याला मनोवांछित जी काही इच्छा आहे ती मिळवण्यासाठी आपण हे मनामध्ये संकल्प करून संकल्पयुक्त हे व्रत करतो आणि ज्याची सांगता आपण मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी करतो. तर याच्या पूजाच्या मांडणीसाठी आपल्याला गहू किंवा तांदूळ कलश कलशाच्या स्थापनेसाठी लागणार आहेत. गहू किंवा तांदळाचं आसन करायचं आहे. त्यावरती आपल्याला तांब्याचा, पितळेचा स्टीलच्या धातूचा आपल्याला तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला शुद्ध जल ठेवायचं आहे. त्यावरती आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. आठ ठिकाणी आपल्याला म्हणजेच अष्टलक्ष्मी म्हणून आठ ठिकाणी त्या तांब्याला आपल्याला कुंकू लावायचा आहे किंवा तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकता. स्वस्तिक काढून त्याच्या साईडने दोन रेषा मारायच्या आहेत, जेणेकरून स्वस्तिकमधली एनर्जी जी आहे ती त्यामध्येच राहावी, ऊर्जा जी आहे ती त्यामध्येच राहावी आणि चारी दिशांना जाऊ नये म्हणून ह्या दोन रेषांचं महत्त्व आहे. स्वस्तिक काढलं तरी चालेल किंवा आठ दिशांना हळदी कुंकू लावलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला त्या तांब्यामध्ये एक रुपया आणि सुपारी एक टाकायची आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यावरती पाच विड्याची पानं किंवा तुम्ही आंब्याची पानंही ठेवू शकता. विड्याचे सा तुम्हाला मिळाले नाही तर, पण विड्याच्या पानांचा मान असतो. विड्यांची पानं ठेवून त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे न सोललेला. त्याला आपण लक्ष्मीचं स्वरूप मानतो. त्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यावरती मुखवटा देखील लावतात. आजकाल नाक, डोळे किंवा जी नथ असते ते देखील लावलं जातं. वस्त्र म्हणून वस्त्र देखील बाजारात मिळतात, ते घातले जातात किंवा तुम्ही ब्लाऊज पीसचं वस्त्र देखील करू शकता किंवा साडी असं घातल्यासारखं त्याला नेसवू शकता. हे आपल्याला लक्ष्मीचं स्वरूप म्हणून करायचं आहे. त्याचसोबत लक्ष्मी मातेची मूर्ती जी आपल्या घर देवघरामध्ये असेल तर त्या देवघराच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करायचा आहे. दूध, दही, तूप, साखर, मध हे सगळं एकत्रित करून आपल्याला लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचसोबत आपल्याला माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेलं हळद आणि कुंकू ते आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून हळदीच्या पाण्याने आणि कुंकुवाच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीला कुंकुमार्चन प्रिय आहे, म्हणूनच अभिषेक झाल्याच्या नंतर माता लक्ष्मीची मूर्ती स्वच्छ पुसून तिला वस्त्र अर्पण करायचे आहेत, म्हणजे वस्त्र घालायचे आहे. त्यानंतर आपण जे कापसाचे वस्त्र असतात देखील घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रिय असलेली कमळगट्ट्याची माळ, कमळगट्ट्याच्या माळेवरती आपल्या माता लक्ष्मीच्या मंत्राचा पूर्ण जप घ्यायचा आहे. म्हणजे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा ओम महालक्ष्मी नमः ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. तर माता लक्ष्मीला प्रिय असलेली कमळगट्ट्याची माळ त्यावरती आपल्याला ह्या जप करायचा आहे. त्यासोबतच श्रीयंत्र माता लक्ष्मीला प्रिय आहे, श्रीयंत्राची पूजा आपल्याला करायची आहे. पंचोपचार पूजा करून आपल्याला त्या श्रीयंत्रावरती देखील कुंकुमार्चन आपण करायचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल, माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर सुपारीचं स्वरूप म्हणजे सुपारीमध्ये आपण माता लक्ष्मीला ग्राह्य धरून त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करण्याचे फायदे म्हणजे या दिवशी माता लक्ष्मीला कुंकू अर्पण केल्याने त्या कुंकुवाची ताकद वाढते आणि ते कुंकू आपण कपाळाला लावल्यानंतर त्यामधली जी शक्ती आहे ती आपल्याला मिळत राहते, ऊर्जा जी आहे ती आपल्याला मिळत राहते. म्हणून कुंकुमार्चनला इतकं महत्त्व आहे. त्याचसोबत माता लक्ष्मीला प्रिय असलेलं कनकधारा स्तोत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. तुम्ही संध्याकाळच्या वेळेला, दिवे लागण्याच्या वेळेला, ज्या वेळेला आपण महालक्ष्मी व्रताचं पूजा करतोय किंवा पूजा मांडणी करतोय त्यावेळेला पूजा मांडणी झाल्यानंतर कनकधारा स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मी मातेचं आपल्याला जे पुस्तक आहे किंवा जे आपण पोथी म्हणतो त्याच्यामधली कहाणी वाचायची आहे. कहाणी वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला माता लक्ष्मीला प्रिय असलेला पांढऱ्या कलरचा तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता, एखादी मिठाई दाखवू शकता जी घरामध्ये बनवलेली असेल. कारण आपण माता लक्ष्मीसाठी जी काही प्रसाद बनवतो अर्थातच तो आपल्याला प्रसाद चाखून बघायचा नाहीये, न आपल्याला चाखून बघता आपल्याला गोड असा छान नैवेद्य बनवायचा आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमान श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
खिरीचा नैवेद्य, पांढऱ्या शेवयांचा खीर किंवा तांदळाची खीर किंवा तुम्ही कोणती खीर दाखवू शकता जी माता लक्ष्मीला प्रिय आहे. पांढऱ्या कलरची दाखवली अतिउत्तम. त्याचसोबत आपल्याला शंखाची देखील पूजा करायची आहे. दक्षिणावर्ती शंख तुमच्याकडे असेल त्याची पूजा करायची आहे. शंख हा विष्णूचं रूप आहे किंवा विष्णूचं स्वरूप म्हणून आपण त्याला मानतो. त्यासोबत कासव कासवाला देखील आपल्याला पंचोपचार पूजा करून त्याची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे पितळेचा कासव असेल ज्याच्यावरती पाठीमागच्या साईडने यंत्र आहे ते आपल्याला तांदळामध्ये स्थापित करायचं असतं. जर तुमच्याकडे काचेचा म्हणजे स्फटिकाचा कासव असेल त्याला आपल्याला पाण्यामध्ये स्थापित करायचं असतं आणि त्याचं जे तोंड आहे किंवा मुख आहे ते आपल्याला उत्तरेकडे दिसेल अशा पद्धतीने त्याची स्थापना देवघरामध्ये आपल्याला करायची असते. एरवी देखील आणि पूजेमध्ये देखील दक्षिणावर्ती शंख असेल त्याचं देखील जे आपल्याला ज्या साईडने पाणी आपण सोडतो ते आपल्याला उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने त्याची स्थापना करायची आहे. आणि ही सगळी पूजा मांडणी झाल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य दाखवल्यानंतर धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. का कर्पूर आरती किंवा शुद्ध गाईच्या तुपाने आपल्याला दिवा लावून त्याची आणि आरती करायची आहे. माता लक्ष्मीचं महालक्ष्मीचं जी आरती आहे ती आपल्याला आरती करायची आहे. त्यासोबतच अष्टलक्ष्मी स्तोत्रम जे आता मी तुम्हाला दाखवते त्याचं पठण आपल्याला करायचं आहे. आणि अशी मनोभावे पूजा केल्याच्या नंतर अर्थातच आपल्याला माता लक्ष्मी प्रिय आहे. अर्थात आपल्याला सगळ्यांना वाटतं की आपल्या घरामध्ये धनधान्य वृद्धी व्हावी, समृद्धी यावी, त्यासोबत माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम वास करावी. आपण हे मार्गशीर्ष महिन्यामधलं गुरुवारचं व्रत करत असतो. गुरुवारच्या व्रत सुरुवात होण्याच्या अगोदर जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर नक्की घरामध्ये आणा. माता लक्ष्मीची मूर्ती आणताना ती उभा राहिलेली कधीही आणू नये. कमळामध्ये जरी असेल तरी देखील ती उभा राहिलेली घेऊ नये, कारण उभा राहिलेली लक्ष्मी जी आहे जर आपण देवघरामध्ये स्थापित केली तर ती उभा राहताच आपल्या घरातून निघून जाते, म्हणजे उभ्या उभ्याच निघून जाते आणि ती क्षणभर सुद्धा आपल्या घरामध्ये थांबत नाही. अर्थातच लक्ष्मी चंचल असते आणि ती एका ठिकाणी थांबत नाही, परंतु आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करावी अशी आपल्याला सगळ्यांना इच्छा असते. म्हणून कधीही कमळामध्ये बसलेली लक्ष्मी मी जी तुम्हाला आता दाखवली, माझ्याकडे जी मूर्ती आहे ती कमळामध्ये आहे आणि बसलेली आहे. सगळ्याच देवांच्या मूर्ती ज्या असतात त्या भरीव असाव्या, कधीही पोकळ मूर्ती घेऊ नये. बरेच जण चांदीची मूर्ती घेतात. लक्ष्मी मातेला चांदी प्रिय आहे हे मान्य आहे, परंतु जरी आपण चांदीची मूर्ती घेत असू तरी देखील ती भरीव घ्यावी. भरीव घेण्या इतपत आपल्याला जर का त्याच्यामध्ये खर्च करायला, इन्व्हेस्टमेंट करायला पैसे नसतील तर आपण पितळेची सरळ घ्यावी आणि त्याच्यामध्ये भरीव घ्यावी. कधीही पोकळ मूर्ती घेऊ नये. बरेच जण अशा धातूंच्या मूर्ती देखील घेतात की ज्या पोकळ असतात आणि त्याच्यामध्ये आतमध्ये फक्त साचा असतो आणि त्याच्यामध्ये ते चांदी ओतलेलं असतं. तर याला पोकळ ह्याला काहीच अर्थ नाहीये, कारण की आपण कधी पण बघा देवांच्या मूर्ती किंवा देवांना समजा प्रसाद आपण अर्पण करतोय, समजा गणपती बाप्पांना आपण मोदक त्याच्यामध्ये सारण न भरताच अर्पण केला तर तो देवाला आवडेल का? तर तसंच आहे, मूर्ती देखील भरीव असली पाहिजे, त्याच्यामध्ये पूर्ण धातू असला पाहिजे. जो काही धातू आहे, पितळ असेल, तांबं असेल किंवा जे काही चांदी असेल त्याच्यामध्ये पूर्ण भरीव असली पाहिजे मूर्ती. तर अशी आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिना सुरुवात होण्याच्या अगोदर तुमच्याकडे जर का कमळगट्ट्याची माळ नसेल ती देखील तुम्ही घेऊ शकता, केंद्रामध्ये देखील मिळते ती. त्यासोबतच लक्ष्मीला प्रिय असलेल्या कवड्या, पांढऱ्या कवड्या किंवा पिवळ्या कवड्या, कवड्या ह्या देवीला खूप प्रिय आहेत, म्हणून कवड्यांची स्थापना देखील आपल्या देवघरामध्ये केली पाहिजे. त्याला नित्यनियमाने हळद कुंकू अक्षदा फूल वाहिलं पाहिजे आणि त्याची पूजा केली पाहिजे. म्हणून कवड्या देखील असतील तर नसतील तर तुम्ही घेऊ शकता मार्गशीर्ष महिना सुरुवात होण्याच्या अगोदर. त्यासोबतच श्रीयंत्र, श्रीयंत्र आपल्या घरामध्ये स्थापित केल्यामुळे माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये जी आहे ती आगमन होतं किंवा ती आपल्या घरामध्ये आकर्षित होते असं म्हटलं जातं. म्हणून श्रीयंत्र देखील आपल्या देवघरामध्ये असावं. यापैकी कोणतीही गोष्ट तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच दक्षिणावर्ती शंख आहे, शंखाची स्थापना किंवा कासवाची स्थापना, जे विष्णू स्वरूप आहेत, विष्णू म्हणजेच विष्णू जर विष्णूची जर का आपण पूजा केली नाही तर माता लक्ष्मी आपल्यावरती कशी प्रसन्न होणार आहे बघा. तर त्यासाठी आपल्याला विष्णूचं देखील रूप म्हणून आपल्याला दक्षिणावर्ती शंख किंवा आपण जे कासव आहे तो कासव देखील तुम्ही खरेदी करून त्याची पूजा करू शकता. कोणत्याही गुरुवारी आणू शकता किंवा शुक्रवारी देखील, जे काही आपल्याला माता लक्ष्मीचा वार आहे त्या दिवशी तुम्ही आणून त्याची पूजा करू शकता. जर धातूचा आणला तर तुम्हाला तो तांदळामध्ये ठेवायचा आहे आणि जर पाण्यामध्ये ठेवायचा असेल तर तुम्ही काचेचा, स्फटिकाचा, ज्या ठिकाणी तुमचा उद्योगधंदा आहे किंवा व्यवसाय आहे, बिझनेस आहे, ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्ही हे कासव शकता आणि त्याची नित्यनियमाने पूजा करू शकता. तर अशा आपल्याला ज्या गोष्टी आहेत, ज्या मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीला आपल्याला खरेदी करायच्या आहेत किंवा त्याची तयारी म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत किंवा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करावी, टिकावी यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्या देवघरामध्ये प्रस्थापित करायच्या आहेत, त्या तुम्ही मार्गशीर्ष महिना सुरुवात होण्याच्या अगोदर ह्या गोष्टी आणाव्या, जेणेकरून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्याची पंचोपचार पूजा करता येईल, नित्यनियमाने आपल्याला पूजन करता येईल. तर ही मार्गशीर्ष महिन्याबद्दलची थोडक्यात माहिती होती. पूजा आपल्याला कशी करायची आहे, त्यासाठी लागणाऱ्या कोणत्या कोणत्या वस्तू आहेत किंवा देवांच्या आपल्याला देवघरामध्ये लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत, अशा कोणत्या वस्तूंची तुम्ही खरेदी करू शकता. तर संदर्भामधली माहिती तुम्हाला जर का या व्हिडिओमधली आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील का हे देखील सांगा. तसेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करा, जेणेकरून माझा पूजेशी रिलेटेड जे काही व्हिडिओज असतील किंवा जे काही माझे डेली व्लॉग्स असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.